देशात नुकतीच लोकसभा निवडणूक पार पडली आहे. एक्झिट पोलचे आकडेही समोर आलेत. यामध्ये भाजपच्या नेतृत्वाखालील एनडीएला 350 पेक्षा जास्त जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. दुसरीकडे इंडिया आघाडीचे नेतेही आमचंच सरकार येणार असल्याचा दावा करतायत. याबाबतचं स्पष्ट चित्र हे 4 जून रोजीच समोर येणार आहे. मात्र खरंच जर का भाजपचं सरकार सत्तेत आलं तर या पक्षामध्ये मोठे फेरबदल होण्याची शक्यता आहे. याशिवाय विकसित भारताच्या दृष्टीनं देखील पंतप्रधान narendra modi यांच्याकडून मोठे निर्णय घेतले जातील असंही बोललं जात आहे. नमस्कार, मी समीक्षा बेंडे दरगड, आपण पाहताय BAKHARLive. सत्तेत आल्यानंतर पंतप्रधान narendra modi काही मोठे निर्णय घेतील हे वेगळं, मात्र सर्वात मोठी बाब म्हणजे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्षही बदलले जाणार आहेत. कारण पक्षाचे सध्याचे जे राष्ट्रीय अध्यक्ष jp nadda आहेत त्यांचा कार्यकाळही संपणार आहे. नड्डा यांचा कार्यकाळ गेल्या वर्षी जूनमध्येच संपला होता. मात्र लोकसभा निवडणूक लक्षात घेता त्यांना 1 वर्ष मुदतवाढ देण्यात आली होती. भाजपच्या पक्ष घटनेनुसार अध्यक्षांचा कार्यकाळ संपण्यापूर्वीच नव्या अध्यक्षांची नियुक्ती केली जाते. नव्या अध्यक्षांनी पदभार सांभाळल्यानंतर संघटनेतील पदाधिकाऱ्यांचीही निवड केली जाते. त्यामुळेच आता अध्यक्ष बदलल्यावर पदाधिकारीही बदलले जातील. त्यामुळे या पक्षातील सर्वात मोठा बदल मानला जाऊ शकतो. त्यातच आता राष्ट्रीय अध्यक्ष पदासाठी अनेक मोठ्या नेत्यांच्या नावांची चर्चा सुरू आहे. त्यात महाराष्ट्रातील एका नेत्याचाही समावेश आहे. अध्यक्षपदासाठी महाराष्ट्रातील एका नेत्याचंही नाव चर्चेत आहे, ते म्हणजे विनोद तावडे. त्यांच्यावर लोकसभेत देखील पक्षानं मोठी जबाबदारी दिली होती. ते अमित शहा यांच्या विश्वासातील नेते म्हणून ओळखलेही जातात. याशिवाय भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या शर्यतीमध्ये केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांचं नाव सर्वात पुढे आहे. यादव हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अतिशय जवळचे मानले जातात. पंतप्रधान narendra modi यांचाही भूपेंद्र यादव यांच्यावर विश्वास आहे. केंद्रात भाजपचं सरकार स्थापन झाल्यास अध्यक्षपदी भूपेंद्र यादव यांचीच वर्णी लागण्याची शक्यता जास्त प्रमाणात वर्तवण्यात आली आहे. याशिवाय नवा अध्यक्ष हा दलित समाजातून असावा असाही एक मतप्रवाह असल्याचं बोललं जात आहे. या स्पर्धेत मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान, वसुंधरा राजे शिंदे यांच्या नावाचाही विचार केला जात असल्याची माहिती आहे. मात्र याबाबत आता पक्षाकडूनच अधिकृत घोषणा झाल्यानंतरच कोणाच्या नावावर शिक्कामोर्तब होतो ते कळणार आहे. भाजपच्या नव्या अध्यक्षपदासाठी आता निवडणूक होणार नाही. पक्षाच्या संसदीय मंडळाकडून नव्या अध्यक्षांची निवड केली जाणार आहे. तसंच पक्षात राष्ट्रीय पातळीवर बदल झाल्यास महाराष्ट्रातही भाजपमध्ये संघटनात्मक पातळीवर मोठे फेरबदल अपेक्षित आहेत.
एक नवी टीम महाराष्ट्रात उभारण्याचा भाजपचा विचार असल्याचं सांगितलं जात आहे. सध्या महाराष्ट्रात प्रदेशाध्यक्ष म्हणून चंद्रशेखर बावनकुळे हे पदावर आहेत. त्यामुळे त्यांच्या जागी अन्य कोणाला आणणार की त्यांनाच कायम ठेवलं जाणार याबाबतही उत्सुकता आहे. याशिवाय सत्तेत आल्यानंतर पहिल्या 100 दिवसांमध्येच पंतप्रधान narendra modi मोठे निर्णय घेण्याची शक्यता आहे. विकसित भारत या संकल्पाच्या दृष्टीनं ते एक एक पाऊल पुढे टाकणार असल्याचं बोललं जातंय. विशेष म्हणजे स्वतः पंतप्रधान narendra modi यांनी प्रचार सभांच्या माध्यमातून अनेकदा आपण सत्तेत आल्यावर काय करणार याबाबत भाष्य केल्याचं पाहायला मिळालंय. पहिल्या 100 दिवसातच अनेक मोठे निर्णय घेतले जातील असं मोदींनी अधिकाऱ्यांना सांगितलं होतं. यासाठी 2029 ची वाट पाहण्याची गरज नाही. अशा परिस्थितीत अधिकाऱ्यांनी मोदी सरकारच्या पहिल्या 100 दिवसांच्या निर्णयाचा मसुदा तयार केल्याचंही मानलं जात आहे. ऑगस्ट 2024 पर्यंत सरकार मोठे निर्णय घेईल असं बोललं जात आहे. रस्ते आणि वाहतूक मंत्रालयानंही सरकारच्या 100 दिवसांचा रोड मॅप तयार करण्यास सुरुवात केली आहे. बिझनेस स्टँडर्डच्या अहवालानुसार रस्ते आणि वाहतूक मंत्रालय 100 दिवसांच्या आत 3 मोठ्या योजना लागू करण्याची योजना आखतंय. वाणिज्य विभागही 100 दिवसांच्या योजनेवर काम करतंय. The Hindu business लाईनच्या वृत्तानुसार वाणिज्य विभागाचं लक्ष निर्यातीतील अडथळे दूर करण्यावर आहे. त्यासाठी एक प्लॅटफॉर्म सुरू करण्याची तयारीही विभागानं सुरू केली आहे. तसंच नवीन सरकारच्या स्थापनेनंतर पंतप्रधानांचे प्रधान सचिव PK Miskar आणि NSA Ajit Doval यांची प्रथम नियुक्ती केली जाऊ शकते. नवीन लष्कर प्रमुख आणि इंटेलिजन्स ब्युरोच्या संचालकांचीही एका महिन्यात नियुक्ती केली जाऊ शकते. विकसित आणि आत्मनिर्भर भारतासाठी पंतप्रधान मोदींच्या संकल्पानुसार मोदी सरकारचं लक्ष लष्करी औद्योगिक संकुलावर अधिक असणार आहे. विशेष म्हणजे एक्झिट पोलची आकडेवारी समोर आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी पंतप्रधान narendra modi हे देखील ऍक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळालंय. मोदींनी एक्झिट पोलचे आकडे समोर आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी 7 बैठका घेतल्या. यामध्ये उष्णतेचा सामना, चक्रीवादळानंतरच्या परिस्थितीचा आढावा, जागतिक पर्यावरण दिन मोठ्या प्रमाणावर साजरा करण्याची तयारी, 100 दिवसांच्या अजेंडासाठी होणारी ही बैठक होती. याशिवाय भाजपनं जाहीरनाम्यात दिलेल्या आश्वासनांवरही काम सुरू होणार आहे. महिला आरक्षण, कृषी व इतर क्षेत्रासाठी काही महत्त्वाचे निर्णय देखील अपेक्षित आहेत. एकूणच पंतप्रधान narendra modi हे जर तिसऱ्यांदा सत्तेत आले तर त्यांच्या विकसित भारत या संकल्पाला पुढे नेण्यासाठी ते अनेक मोठे निर्णय घेतील अशी शक्यता आहे. मात्र 4 जून रोजीच पंतप्रधान narendra modi पुन्हा एकदा सत्तेत येणार की नाही याबाबतचं चित्र स्पष्ट होणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.